Suraj Masurkar यांच्याकडून अपडेट जाणून घेऊया. सूरज, या घडामोडीमुळे Mahayuti चे जे अंतर्गत संबंध आहेत ते कुठेतरी खराब झालेत किंवा कुठेतरी नाराजी असल्याचं समोर आलेलं आहे. भाजपच्या काही मंत्र्यांकडनं किंवा भाजपच्या कोणत्या नेत्याकडनं अधिकृत किंवा अनधिकृत काही प्रतिक्रिया आपल्याला मिळालेल्या आहेत का?
अद्याप तरी भाजपकडून एकाही मंत्र्यांकडून किंवा एकाही नेत्याकडून जे आहे ते अधिकृत कोणतीही माहिती किंवा या सर्व घडामोडींवरती कुठलीही प्रतिक्रिया जी आहे ती माध्यमांवरती आलेली नाही. मात्र आता अशी माहिती समोर येते की ज्या बैठकीमध्ये सर्व शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांसमोर बसलेले आहेत, तर जेव्हा त्यांनी या सर्व गोष्टी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की तुम्ही जे काही या गोष्टी करत आहात त्या चुकीच्या करत आहात, त्यानंतर अशी माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे की मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांना उत्तर दिलेलं आहे की तुम्ही देखील काही अशाच समप्रमाणात काही गोष्टी ज्या आहात त्या तुम्ही देखील करत आहात, कारण तुम्ही देखील भाजपमधून काही नेते जे आहेत ते तुम्ही देखील शिवसेनेमध्ये घेतात, त्यामुळे जे तुम्ही करत आहात तेच भाजप करत आहे, जे भाजपचे नेते करत आहेत, त्यामुळे हे सर्व जे आहे ते समप्रमाणात होत आहे असं जे आहे ते आता फडणवीसांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना सांगितलेलं आहे, अशी विश्वसनीय खात्रीलायक सूत्रांनी जी आहे ती माहिती दिलेली आहे. मात्र आता शिवसेनेचे मंत्री जे काही शिवसेनेच्या मंत्र्यांनी जे काही मुद्दे मांडले आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी जे काही उत्तर शिवसेनेच्या मंत्र्यांना दिलेलं आहे त्यावरती शिवसेनेच्या मंत्र्यांचं समाधान झालं आहे का, आता हे फक्त आणि फक्त शिवसेनेचे मंत्री सांगू शकतात, कारण नाराजी हो नाराज होऊन सर्व शिवसेनेचे मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले होते आणि त्यांनी बहिष्कार देखील टाकलेला होता कॅबिनेट बैठकीवरती. आता शिव शिवसेनेने शिवसेनेच्या मंत्र्यांनी जे काही मुद्दे जे आहेत ते मांडले होते त्यावरती आता मुख्यमंत्र्यांनी देखील त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता त्यानंतर नेमकं आता शिवसेनेचे मंत्री काय म्हणतात आणि हा हे जे नाराजी नाट्य आहे ते कधीपर्यंत चालणार आहे, कारण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, ह्या ही जे काही नाराजी नाट्य आहे ती भविष्यामध्ये वाढेल का आणि Mahayuti मध्ये हा या ज्या काही कुरघोड्या चालू चालू झालेल्या आहेत त्या भविष्यात ह्या सगळ्या मोठ्या होतील का, हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म हम्म सूरज, निवडणुकीच्या तोंडावरच हा बहिष्कार घातलेला आहे, त्यामुळे या बहिष्कार हा बहिष्कार टाकण्यामागे केवळ नाराजी आहे की जागा वाटपासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय?
नाही सर, कोण नाही ते बघतो बघतो सर, ते सर्व मगाशीच झाले सर, सर्व मगाशीच झालंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.